ज्यांना धनाजी वस्ताद, हो धनाजी वस्ताद, जो पैलवान वेळेत येत नाही असा गट कॅन्सल करा. अर्थ खात्याची सूचना इथं पाटील साहेबांनी आता सांगितलं, प्रकाश पाटलांनी.
दोनशे रुपये इनामाचे सगळे पैलवान ओमकार गंगावणे, आदिया पिंगळे, अण्णा इजगुडे, विशाल शिंदे, रोहन काळे विरुद्ध कृष्णा शिंदे, सार्थक गोरड विरुद्ध सोहम अडके, तुकाराम लोहार विरुद्ध वैभव स्वराज. ज्यांचे ज्यांची नावं घेतलेले त्यांनी आतमध्ये यावा. आविष्कार अगा या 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 लय काय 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 म्हणायला लागलाय गड्या. टाळ्या पाहिजे द्या टाळ्या. ज्यांची ज्यांची नावं पुकारले त्यांनी आतमध्ये यावा.
दिलीप.
सराचा पट्टा तेजस गोपने प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला. कुस्ती करायची पैलवान हेमंत फरतडे आपण आला असेल तर व्यासपीठावरती या. पलीकडे एन I कुस्ती कोच मारुती मार्कड
ओहो, कसं उलटे की मारतय आणि आपलं कुठं फिरतय, कुठल्या गलीत फिरतय, कुठल्या बोळात फिरतय, राडत काय तोंडात काय, आपलं जंगली रमी खेळतय. जंगली रमी पे आ जाओ ना महाराज, या लाखों का कॅश मिलेगा. वाटत नाही का आपल्याला माझ्या बी घरात एखादं असलं तयार झालं पाहिजे. पलीकडे ओहो, पंचाचा निर्णय.
लय वडावडी नाही केली.
शबा
बळीभाऊ दहा रुपये इनाम देत होते, प्रत्येकाला प्रसाद देत होते.
देणारी माणसं आहेत तिथं तुम्ही फक्त कुस्ती करा, पैशाला कमी नाही. पैसा कुठं खर्च करावा याचं ज्ञान आणि भान. नाहीतरी एका रातीमध्ये पोत्यानं पैसा उडून पापाचं धनी होऊन घराकडे जाणारी माणसं आहे. पण इथं तसं नाही. पैसा कुठं खर्च करावा याचं ज्ञान आणि भान म्हणून असं एक तगडा मैदान, महाराष्ट्रातलं भलं मोठं मैदान आज या.